नमस्कार, मी अश्विनी आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण केळीचे वेफर्स बघणार आहोत. कच्च्या केळीचे वेफर्स आपण घरीच बनवायचे आहेत. आपण विकत वेफर्स आणतो ते अगदी मस्त खुसखुशीत असतात, पण घरी आपण जेव्हा केळीचे वेफर्स बनवतो ना तर ते कडक होतात. तर ते कडक होऊ नये म्हणून काय करायचं हे मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण अशाच इझी आणि टेस्टी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मग रेसिपी सुरू करूया. इथे बघा कच्ची केळी घेतलेली आहे मी. केळी दोन प्रकारची असते, काही केळी लांब लांबसुद्धा असतात आणि काही जाडसर आणि थोड्या बुटक्या असतात. तर मी ही केळी घेतलेली आहे, ती जाडसर आहे थोडीशी आणि बुटकीसुद्धा आहे. याचे वेफर्स आहे ना खूप मोठे मोठे होतात म्हणून मी ही केळी आणलेली आहे. तुम्ही लांब लांब केळी मिळाली तर तीसुद्धा आणा, त्याचेही वेफर्स छान होतात. आता सर्वात आधी आपण या केळीचे साल काढून घेऊया. पिकलेल्या केळीचे साल काढायला वेळ लागत नाही, पण कच्च्या केळीचे साल काढायला जरासा वेळ लागतो. आधी मी केळीला चाकूच्या साहाय्याने कट दिलेला आहे आणि नंतर हाताने याचे साल काढते आहे. तुम्ही बघू शकता अगदी सावकाशपणे आपल्याला केळीचे साल काढायचे आहेत. केळी अगदी व्यवस्थित राहायला हवी आतमध्ये आणि आपण अलगदपणे याचे साल काढून टाकायचे आहेत. आणि तुम्ही बघू शकता केळीचं साल आपण काढून टाकलेलं आहे. आता अशाच पद्धतीने आपण बाकीच्याही सर्व केळींचे साल काढूया. आधी चाकूने उभा कट द्यायचा आणि नंतर हाताने याचे साल काढून टाकायचे. आता बघा केळीचे सर्व साल काढून टाकलेले आहेत आणि हा स्लायझर घेतलेला आहे. आपण बटाट्याचे चिप्स करतो ना त्या स्लायझरने आपण केळीचे चिप्स करणार आहोत. आता हे स्लायझर आणि केळी बाजूला ठेवूया आणि याच्यासाठी एक लिक्विड बनवूया आपण. मी वाटी घेतलेली आहे, त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ टाकूया, त्याचबरोबर अर्धा चमचा हळदही टाकणार आहे मी याच्यामध्ये. हे छानसं मिक्स करून घेऊया. हे पाणी कसं वापरायचं हे मी तुम्हाला सांगणारच आहे पुढे. पाणी तयार झालेलं आहे हळदीचं. आता तिकडे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेलही छान गरम झालेलं असेल, त्यामध्ये आपण चिप्स तळून घेऊया. आधी एक चिप्स टाकून बघूया. बघा तुम्ही, तेल असं चांगलं कडकडीत गरम असायला हवं. त्यानंतर आपण याच्यामध्ये चिप्स करायचे आहेत आणि मी डायरेक्ट तेलामध्येच स्लायझरनी हे केळीचे चिप्स टाकणार आहे. तुम्ही बघू शकता तेल चांगलं गरम झाल्यानंतर मी केळीचे चिप्स त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपण हे चिप्स तळणार आहोत. आणि ते हळदीचं पाणी का टाकायचं, केव्हा टाकायचं हेही आपण पुढे बघूया. चिप्स तळत आले ना की त्यानंतर आपण याच्यामध्ये हळदीचं पाणी टाकणार आहोत.
2 ते 3 मिनिटे आपण हे चिप्स आधी छान तळून घेतलेले आहेत, गॅसची फ्लेम लो टू मीडियम करत. आणि जेव्हा तुम्हाला दिसत आहेत की चिप्स थोडेसे कडक झालेले आहेत, आता तळत आलेले आहेत, त्यावेळेस आपण याच्यामध्ये हळदीचं पाणी टाकणार आहोत. हळदीचं पाणी का टाकायचं, तर बाहेरून आपण जेव्हा चिप्स आणतो ना विकत, तर ते बघा मस्त खुसखुशीत लागतात, कडक कडक लागत नाही. पण जेव्हा आपण घरी चिप्स बनवतो ना केळीचे, तर ते असे कडक होतात आणि तेलकटही होतात. मग हळदीचं पाणी टाकलं ना की काय होतं, चिप्स अगदी मस्त खुसखुशीत होतात. आता मी याच्यामध्ये 2 चमचे हळदीचं पाणी टाकते आहे. आणि आता हे पाणी आहे ना या तेलामध्ये आवाज करतं, चरचर चरचर आवाज करतं. मग जोपर्यंत हा आवाज येतोय ना तोपर्यंत हे चिप्स आणखी तळायचे. आणि ज्यावेळेस याचा आवाज थांबेल तेव्हा समजून घ्यायचं की चिप्स हे तळले गेलेले आहेत, तेव्हा ते आपण काढून घ्यायचे. मी आधी 2 ते 3 मिनिटे चिप्स चांगले तळून घेतले, नंतर हळदीचं पाणी टाकलं आणि त्यानंतरसुद्धा 2 मिनिटे तळून घेतले आणि नंतर हे काढून घेतले. आता चरचर आवाज पूर्णपणे थांबलेला आहे, याचा अर्थ आपले चिप्स हे तळून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आणि या पद्धतीने चिप्स केले ना की ते मस्त खुसखुशीत होतात, कडक लागत नाही खाताना. बरेच जण म्हणतात आम्ही घरी चिप्स बनवले ना केळीचे की ते कडक होतात, असे खुसखुशीत होत नाही. मार्केटमधले चिप्स मस्त खुसखुशीत लागतात. तर तुम्ही असं हळदीचं पाणी वापरून चिप्स बनवा आणि मग बघा घरी बनवलेले चिप्ससुद्धा अगदी बाहेरच्यासारखे मस्त खुसखुशीत होतील आणि कुरकुरीतही होतील. चिप्स तळून झालेले आहे, आता आपण हे काढून घेऊया ताटामध्ये. आणि हळद आणि मिठाचं पाणी टाकलं ना की याची चवसुद्धा खूप मस्त होते. आपण केळीच्या चिप्सला मीठ लावू शकत नाही, मग असं तेलामध्ये मिठाचं पाणी टाकायचं, मग या चिप्सला मिठाची चव लागते. आणि हळद का टाकायची, तर हळदीमुळे खूप सुंदर कलर येतो चिप्सला. तुम्ही बघू शकता चिप्सचा कलरही खूप सुंदर आलेला आहे आणि दिसतानाच दिसतायत की किती मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेले आहेत. तर अशाच पद्धतीनं आपण बाकीचे सर्व चिप्स तळून घेऊया. मी साईडला डिशमध्ये सुद्धा चिप्स बनवले होते, म्हणजे स्लायझरनी साईडला डिशमध्ये हे चिप्स केले आणि नंतर तेलामध्ये टाकले. असंही तुम्ही करू शकता, डायरेक्ट तेलामध्ये सुद्धा आपण चिप्स टाकू शकतो स्लायझरनी, किंवा तुम्ही ताटामध्ये वेगळं लांब लांब करायचे पण, कारण आहे ना केळीचे चिप्स हे एकमेकांना चिटकून बसतात. आपण स्लायझरने जर एकावर एक एकावर एक असे केळीचे चिप्स टाकले ना तर ते एकमेकांना चिकटून बसतात. त्यामुळे ताटामध्ये लांब लांब अंतरावर आपण केळीचे चिप्स टाकायचे आणि लगेचच तेलामध्ये सोडायचे. ते जास्त वेळ ठेवायचे नाही, नाहीतर त्याचा कलर चेंज होतो. म्हणून आपण ताटामध्ये चिप्स बनवले ना तर ते लगेचच तेलात टाकायचे, जास्त वेळ ठेवायचे नाही. आता हे चिप्स तळून झालेले आहेत, आपण ते एका वाटीमध्ये काढून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता चिप्सचा कलरही खूप सुंदर आलेला आहे आणि दिसताना दिसतायत ना की ते किती मस्त क्रिस्पी झालेले आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्हाला जर आजची ही केळीच्या चिप्सची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण अशाच इझी आणि टेस्टी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. मस्त रेसिपी घेऊन मी पुन्हा येईन.